भीक मागून खाऊ, मात्र मुंबई सोडणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मनोज जरांगेच्या केसाला जरी धक्का लागला, अख्खं सरकार पेटून देऊ.
सरकारने मराठ्याचा अंत पाहू नये. तीन दिवस झाला या ठिकाणी चिखलामध्ये आमचे मुलं बाळ, वयोवृद्ध महिला सुद्धा या ठिकाणी चिखलामध्ये अन्न पाण्याविना आहेत. टॉयलेट बंद केलेलं आहे सरकारनं, खाऊगल्ल्या बंद केलेला आहे.
पाटील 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 वाजत गाजत आणि मोबाईल मध्ये सेल्फी काढत, व्हिडिओ काढत अशा प्रकारचे आंदोलक आपलं मत प्रदर्शन करतात. नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा जो जनसमुदाय दिसतोय मराठा समाजाचा, हा फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावा या उद्देशाने मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानका परिसरात एकवटला आहे. यापेक्षा काही पटीत गर्दी जर बघितलं असेल मुंबईचं जे मुख्यालय आहे बीएमसीचं, त्या बाहेर जमले. याचं कारण फक्त एक आहे की Manoj Jarange Patil यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही तुम्हाला पार्किंग करण्यासाठी जागा दिली त्या ठिकाणी गाडी पार्क करा आणि लोकलच्या माध्यमातून तुम्ही आझाद मैदानाच्या दिशेने या. आणि त्या अनुषंगाने कालपासनं Manoj Jarange Patil यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं ओबीसी मधून आरक्षण मिळावं या उद्देशाने ते उपोषणाला बसले आहे. त्यांच्या उपोषणाला आजच्या कशा पद्धतीने राज्य सरकारकडून प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या या रेल्वे स्थानकामध्ये जर आपण बघितलं, फक्त एकच आवाज येतो, पाटील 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 आणि पाटीलच फक्त. आणि आज सकाळी जर बघितलं असेल तर बीएमसीच्या समोर म्हणजे चौफुलीत आझाद मैदान असो आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेरच्या त्या चौफुलीवरती मराठा बांधवांनी आंदोलन सुरू केलं होतं. याचं कारण हे होतं, राज्य सरकारने कोणत्याही प्रकारे या आंदोलकांची व्यवस्था केलेली नाहीये आणि त्यामुळे ते नाराज होते. मग आमचं खाण्याची दुकानं बंद केलेली आहेत, त्यासोबतच जर बघितलं असेल चहाची दुकानं बंद केलेली आहेत आणि अशा पद्धतीचा निषेध करण्यासाठी मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, सरकारचा निषेध केला. तुम्ही बघू शकता कुठून पण कुठून पण घुसणार पण मुंबईत दिसणार, कुठून पण घुसणार पण मुंबईत दिसणार, अशाच प्रकारची आता सध्या दृश्य हे मुंबईमध्ये पाहायला मिळतं. कानाकोपऱ्यामध्ये आंदोलक एक आपण जर बघितला हा भगवा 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 गमछा गळ्यात घातलेला आहे आणि हातात हे फक्त एकच पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. तुमचं नाव सांगा, कुठून आला?
बाळासाहेब कराळे, आ- कडाष्टी, बीड.
बरं, काय मागणी तुमची नेमकी?
आमची मागणी अशी आहे, जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आम्हाला आरक्षण जर नाही नाही भेटलं तर आम्ही आमरण आमरण उपोषण करू आणि आम्ही कपडे काढून नग्न आंदोलन करणार आहोत.
नाही नाही ठीक.
अख्ख्या मुंबईने भीक मागून खाऊ, मात्र मुंबई सोडणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मनोज जरांगेच्या केसाला जरी धक्का लागला, अख्खं सरकार पेटून देऊ. आम्ही आलो, आमच्या घरच्याला सांगून आलो, आलं तर आरक्षण घेऊनच जाऊ, नाहीतर इथं मरून जाऊ, इथं आमचं नावच करून जाऊ. अख्खी उंबी मराठ्याची आहे मुंबई, आम्ही जाणार तर आरक्षण घेऊनच जाणार, कोणाच्या बापाला पण इथून हटणार नाही. भीक मागू, रस्त्यावर नसू, काही करू, मात्र आम्ही मुंबई सोडणार नाही. काही जरी झालं तरी मुंबई आम्ही सोडणार नाही.
तुम्ही काय सांगाल?
मी एवढं फडणवीस सरकारला एवढं सांगू इच्छितो, सरकारने मराठ्याचा अंत पाहू नये. तीन दिवस झाला या ठिकाणी चिखलामध्ये आमचे मुलं बाळ, वयोवृद्ध महिला सुद्धा या ठिकाणी चिखलामध्ये अन्न पाण्याविना आहेत. टॉयलेट बंद केलेले आहे सरकारनं, खाऊगल्ल्या बंद केलेला आहे. या फडणवीस सरकारचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. हे इंग्रजापेक्षा मुघलापेक्षा वाईट अशी अवस्था यांनी आमच्या मराठ्याची केलेली आहे. परंतु हा मराठा समाज इंचभर सुद्धा मागे हटणार नाही, उपाशी राहील, जेवणाविना राहील, परंतु पाटलाचं समर्थन या ठिकाणी मनोज जरांगे पाटलासाठी जीव देण्यासाठी आणि आरक्षणासाठी आमचा पूर्ण या ठिकाणी लाखोच्या संख्येनं आपण पाहतो की आरक्षण सुटल्याशिवाय एकही मराठा मुंबई सोडणार नाही.
आम्ही वापस जाणार नाही.
बरं भाऊ, तुम्ही मला एक सांगा, ज्या पद्धतीने Manoj Jarange Patil आवाहन करताय, कोणत्या पद्धतीने थिल्लरगिरी करू नका, शांततेत आंदोलन करायचंय, मात्र आपण जर बघितलं हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी जर बघितलं अशा पद्धतीने उड्या मारणं, आवाज मोठा,
मान्य आहे, मान्य आहे साहेब, आम्हाला सुद्धा ती जरांगे पाटलाचा आदेश आमच्यासाठी एक प्रमाण आहे, परंतु सरकारनं आमची हाक ऐकू जात नाही. सरकार आज या ठिकाणी आमची कोंडी करत आहे, अन्न पाण्याविना या आंदोलकाला उपाशी मारण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे फडणवीस आणि अमित शहा आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. अमित शहाला हे कळायला पाहिजे की या महाराष्ट्र सहा कोटी मराठा मुंबईत आला आणि फडणवीस ढुकून बघायला तयार नाही आणि बीएमसी वाले तर पाणी सुद्धा देत नाहीत. त्यामुळे बीएमसी वाल्याचे कान उघडण्यासाठी त्या अधिकाऱ्याचे हजारो हजारो कोटीचा भ्रष्टाचार केलेत. आम्हाला नुसतं एक बल्ब लावून दिले, फोकस नाही, पाणी नाही, मैदानावर एक दोन फूट पाणी आहे मैदानावर. तुम्हाला सांगतो काय आमची अवस्था आहे. आम्ही महाराष्ट्रातले आहोत ना, आम्ही भारताच्या बाहेरचे आहोत. त्यामुळे सरकारचा मी निषेध करतो आणि आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून मीडियाच्या सर्व बांधवांना विनंती करतो.
तू सुद्धा एक तरुण कुठून आला आणि काय नाव आहे तुझं?
पर मी आलो परभणी, जिंतूर तालुका, नवनाथ शिंदे.
हा, काय नाव काय नाव आहे तुझं? कॉलेजला जातो का?
हो.
किती कोणत्या वर्षाला आहे?
तेरावीला आहे.
मग तुला पण आरक्षण पाहिजे रे.
मला आरक्षण पाहिजे म्हणून मी आलेलो आहे.
हा,
तीन दिवस झाले आलेलो, अन्न पण नाही, तर कोणत्याच गोष्टी सोय नाही, आंघोळ पण नाही, कपडे सगळे वल्ले, काहीच नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे. आणि अजून मला ना शोर शराबा गाव कर, सरकार बहिरं झालं बहिरं, म्हणून आम्ही शोर शराब करायला सरकारला कळायला पाहिजे हे आरक्षणासाठी आलेले आहेत. शांत गेले मराठी, शांत आले पण आले, शांत जाणार पण आहेत. फक्त सरकारने आरक्षण द्यावं, आम्ही जाणार घरी. मुंबईला कोणालाच आम्ही त्रास द्यायला नाही आलो मुंबईला. फक्त आम्ही शांतपणे आलेलो आहोत, शांतपणाने जाणार. फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे.
हॅलो, काल काय झालं? काल पोलीस म्हणले हे मराठे एक दोन दिवस वळवळ करतील. अहो, हे मराठे दहा दिवसाचा अन्नाचा इंतजाम करून आलेले आहेत. आता माघारी जातो तो विजय गुलाल घेऊनच माघारी जातो. एक मराठा लाख मराठा.
या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची देवेंद्र फडणवीस सरकारला एक नम्र विनंती आहे, जोपर्यंत मराठे शांत आहेत त्यांचा अंत पाहू नका. जर आमच्या जर दैवताला काही जर झालं, त्यांच्या जर जीवाला धोका जर झाला तर हे मराठे मुंबईच काय अख्खा भारत विचार करून टाकायला मागे पुढे पाहणार नाही. आमची तळतळत ऐका, आम्ही काय जास्त मागत नाही, आम्ही रास्त मागत आहे.
या, या समाजाची एक माफक अपेक्षा आहे, फक्त यांना आरक्षण हवं आणि त्या आरक्षणासाठी ते सगळे एकवटले आहे. आणि दुसऱ्या बाजूला मुंबई महापालिकेनं जी व्यवस्था करायला हवी होती आंदोलकांसाठी, पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची आणि इथे जी खाऊगल्ली बंद केली ती सुरू करायची होती, ही माफक माफक अपेक्षा या आंदोलकांची आहे. त्यामुळे सरकारने याची नोंद घ्यावी आणि खाऊगल्ली आणि पाण्याची ज्या सुविधा आहे, टॉयलेट असो, वॉशरूम असो, हे खुलं करावं अशी मागणी या आंदोलकांकडून करण्यात येत आहे. परत आपण पाठीमागे जाऊया, कशा पद्धतीने या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरती पाटील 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 वाजत गाजत आणि मोबाईल मध्ये सेल्फी काढत, व्हिडिओ काढत अशा प्रकारचे आंदोलक आपलं मत प्रदर्शन करतात आणि सरकारकडे विनवणी करतात की आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही हटणार नाही, आरक्षण दिल्याशिवाय, विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. जर आरक्षण दिलं नाही तर याच्या पुढचे परिणाम सरकारला भोगावेच लागतील आणि ते भोगण्यासाठी सरकारने तयार राहावं अशी मागणी, असा इशारा या आंदोलकांना दिला जातोय. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, त्या चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.